नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. मालेगाव तालुक्यातील हिसवळ या गावामध्ये अत्यंत वाईट परिस्थिती आहे असे काही सामाजिक कार्यकर्ते त्यांनी यावेळेस प्रतिक्रिया देताना सांगितले. आपण त्या सामाजिक कार्यकर्त्यांना या संदर्भामध्ये प्रश्न विचारू व माहिती देखील घेऊ. गाव तिथे स्वर्ग असं म्हणलं जातं, परंतु या गावामध्ये नक्कीच स्वर्ग आहे का आपण जाणू. सर, आपल्यासोबत समाजवादी पार्टीचे उप संघटक प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. सर, आपल्या या गावाची काय समस्या आहे आणि काय सांगा?
या गावाला मा मित्र अमरभाऊ मालचे म्हणून आहे, अमरभाऊ सोनवणे यांचे मला फोन आला का या गावामध्ये अशी समस्या आहे का या गावाला रोड नाही आहे, संडासाला जायला जागा नाही आहे, पाणी नाही आहे, लाईट नाही आहे बुवा, तर भाऊ इथं ये, या गावाला काहीतरी कर. तर त्यांना सगळी पुढची माहिती माहिती आहे.
आपल्यासोबत या गावातील जे सदस्य आहे, आपण अंबर भाऊ हे या गावातील सदस्य आहे, आपण त्यांना देखील प्रश्न विचारू. सर, आपल्या या गावामध्ये कुठल्या समस्या आहे?
ग्रामसेवक वर तलाठी मॅडम त्यांना आम्ही काही तक्रार केली, ते आमच्याकडे बघत नाही, काही नाही हो, किंवा आमदार ते घेत नाही, आमदार दखलच येत नाही काही.
आपण बी या गावाचे सदस्य मानले जातात, मग तुम्ही का ते
मी तक्रार करायला माझ्याकडे लक्षात देत नाही ते.
का देत नाही?
काय माहिती ते, काय माहिती त्यांचं, मी काय वेगळं.
तुम्ही जर ह्या गावाने जर तुम्हाला निवडून दिलं असेल, मग तुम्ही का त्या गोष्टी
मी आता करतो समाजासाठी. मी आता त्यांनी नाही बघितलं, मी बोलवलो, आता महेंद्र भाऊला फोन केला, बघ रे भाऊ आमच्याकडे काहीतरी कर.
कुठल्या कुठल्या समस्या आहेत?
आमच्याकडे रस्ते नाहीत, प्यायला पाणी नाही, लाईट नाही, सगळे आमच्याकडे बघतच नाही लोक.
मग तुमची काय भूमिका असेल पुढे?
माझी भूमिका काय आहे, पण त्यांनी बघावं, त्यांनी काम करून द्यावं जल्दी, आमची हीच भूमिका आहे.
या गावामध्ये किती जनसंख्या आहे?
4000. आम्ही याच्या पुढे ते मतदान डायरेक्ट हे करून टाकू, बहिष्कार करून टाकू.
या गावाचे काही हे आहे का, आपण देखील जाणून घेऊया. सर, काय प्रश्न असेल, काय?
या गावात जर समस्या नाही सोडवल्या गेल्या तर आम्ही डायरेक्ट उपोषणला, आमर उपोषणला मालेगाव नाही तर नाशिक जिल्ह्यात बसू, आझाद समाज पार्टी बसेल डायरेक्ट.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी संपूर्ण गावकरी लोक ह्या ठिकाणी उपस्थित आहे. यांचं असं म्हणणं आहे की या गावाची पाहणी केल्यानंतर या गावामध्ये ज्या ज्या समस्या असेल ते बघावं आणि शासनाने जे ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, बीडीओ असतील व ह्या ठिकाणचे जे आमदार असतील त्यांनी देखील या गोष्टीकडे लक्ष देऊन लवकरात लवकर या गावाचा विकास झाला पाहिजे असे देखील यावेळेस या लोकांचं म्हणणं आहे. आणि या गावाचा सर्वे आपण नक्कीच बघूया आपल्या D 24 तास स्पीड न्यूज चॅनलमध्ये. ज्या ज्या गावामध्ये जे जे प्रश्न असेल ते D 24 तास स्पीड न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला नक्की दाखवू. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी सह जानी पवार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.